बद्रुद्दीन बाबाच्या उरुसला भाविकांची गर्दी. पेण तालुक्यातील मुंगोशी बेलवडे या डोंगर भागामध्ये रामराज या ठिकाणी बद्रुद्दीन बाबाची दर्गा आहे. या दर्गेला सुमारे सातशे सात वर्ष झाली. या बाबाचा इतिहास या ठिकाणी आहे. शिर या ठिकाणी आहे व धड येथून साडेतीनशे किलोमीटर लांब या ठिकाणी आहे. परंतु दोन्ही या ठिकाणी आजही याच दिवशी बाबांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा केला जाते. रशाद दादा मुजावर यांच्या परिवार या बाबाचे शिवकरी आहेत. आतापर्यंत सुमारे सातशे सात वर्ष या दर्ग्याची सेवा सातत्याने मुजावर परिवार हे करीत आहेत. अनेक भाविक या ठिकाणी लांब लांबून जात असतात. ना कुठला धर्म, ना कुठली जात, ना कुठला भेदभाव पाडता या बाबाच्या दर्गेवर माथा टेकायला येतात. अनेक लोक तर बाहेरून सुद्धा, विदेशातून सुद्धा बाबांचे दर्शन घ्यायला येतात. तसेच पेण तालुक्यातील संपूर्ण या ठिकाणी जमाव मोठ्या प्रमाणात होतो. महाराष्ट्रातून, विदेशातून, भारतातून सर्व ठिकाणातून लोक या ठिकाणी बाबांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. दोन दिवस बाबांचा उरूस हे मोठ्या प्रमाणात चालू असतं आणि येणाऱ्या जाणाऱ्याला भोजनदान सुद्धा मोठ्या प्रमाणात असतं. मुजावर फॅमिलीकडून बाबांची सेवा सातत्याने होत असते. तसेच या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात केला जातो. कुठेही अनुचित प्रकार घडू नये याचाही देखील विचार केला जातो. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
है आपका?
जी, मेरा नाम साबिर अली शाह बानवा संगी रोड.
ये बाबा की दरगाह, ये कितने साल से ये उर्स चल रहा है यहाँ पे?
ये उर्स जो है ये एक सौ सात बरस का हो गया, सात सौ सातवां बरस है चल रहा है अभी, ये सातवां उर्स है ये।
आप हर साल यहाँ पे आते हैं?
हर साल हम लोग आते हैं. आने के बाद में ये दरगाह का जो संदल पेश करना है, संदल मुबारक हम करते हैं, फातिहा हमारी होती है और बाकी मुजावरों के घर में या और लोगों के घरों में न्याज नज़र होती है तो वहाँ फातिहा दुआ हुआ करके सब हम लोग जो है एक होके निकलते हैं.
इस इलाके में अमन और यहाँ पे सब सारे ये सब यानी कि
ये यहाँ पर जो है सारे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब भाईचारा है, सब एक दूसरे के लिए मोहब्बत से रहते हैं और सरकार बुजुर्गान सैयद बदरुद्दीन की ज़ियारत करते हैं और उनसे दुआ लेकर जो है चले जाते हैं अपने अपने घर.
मतलब यहाँ पे जो भी आदमी आता है बाहर से, वो खुश होके जाते हैं कि क्योंकि यहाँ पे ना कोई जात भेद का भाव कोई नहीं है.
जा नहीं है, जात भेद का कोई भाव नहीं है, कहीं से भी कोई भी आए तो खुश होकर जाता है वो. और हम लोग जो है हिंदुस्तान के अंदर कोई भी दरगाह होगी उस दरगाह पर हम हाजिर होते हैं. हम फुकरा जमात है, फकीर लोग हमको जो बोलते हैं ना, वो फकीर बाबा लोग, वो लोग हैं हम लोग.
मानकर फकीर समझ सकते हैं.
मानकार है हमारा, हर दरगाह पे मान रहता है.
आप क्या बताएंगे इसके बारे में?
हम बताना चाहते हैं कि कल कोकन मंडल हो, चाहे हैदराबाद हो, अजमेर शरीफ हो, तमाम दरगाह पे दरगाहों का जो कारोबार है, एक तो दरगाह के खुद्दाम होते हैं, सेवक होते हैं, वो करते हैं. उसके अलावा संदल मालिक का जो काम होता है, फ़कीरों का काम होता है, फातिहा देना, मज़ार पे चादर चढ़ाना, संदल पेश करना खुसूसी तौर पर।
इस इलाके में कोई बीमारी नहीं आना.
और इस इलाके में हर जगह पे हम दुआएं खैर करते हैं। अल्लाह के फजल करम से बुजुर्गों के सदक़े में सबकी दुआएं कबूल होती है। और हर जगह मिल के भाईचारे से रहना, हिंदुस्तान में अमन अमान का मामला बने रहना, ये दुआ करते सबको।
यहाँ पे हर तरह के लोग आते हैं, इसके बारे में क्या कहेंगे?
हर तरह के लोग आते हैं, दिल में कोई भी मुराद लेके आते हैं, सरकार के सदक़े में अल्लाह उनकी सबकी मुराद पूरी करता है। हिंदू आओ, मुसलमान हो, सब मिलके सरकार के काम को अंजाम देते हैं।
दर्गा ही सातशे सात वर्षाचा आता उरूस आपला आपण सा चालू आहे.
चालला आहे.
या दर्ग्यावरती सर्व हिंदू मुस्लिम बांधव हे आस्थेने इथे येत असतात. दरवर्षी हा उरूस चार दिवस आमची संपूर्ण मुजावर कुटुंब देखील बाहेर कुठेही असलो तरी या दर्ग्याच्या उरुसाला बाहेरून इथे येऊन चार दिवस मुक्काम करतो, जंगलात राहण्याचा आनंद घेतो. आणि या दर्गेवरचं विशेष म्हणजे असं आहे की ही सर्व फकीर मंडळी जी आहेत ही सर्व विविध विविध भागातनं मुंबईवरून इकडून तिकडून हे सर्व या उरुसाकरता येतात आणि उरूस हा सर्व खेलीमेलीच्या वातावरणामध्ये साजरा होत असतो.
अ, आपण पाहताय तशी अजून काही आपल्या बरोबर लोक आहेत. अ, अ, मला नाव माहिती नाही त्यांचं, पण मी त्यांना विचारतो, तुम्ही तर सेवा कर सेवाकरी करताय आणि आपण याच्या दर्ग्याबद्दल काय सांगू शकता?
क्या नाम आपका, बोलो? ये मेरा नाम साबिर अली शाह बांधवा सर.
नमस्कार सर्वांना. नम्र विनंतीपणाने सांगतो मी की या दर आम्ही जे आहे मुंबई मंडल जमातुल फुकरा मुंबई मंडल तल कोकणची आहे आणि मुंबईमध्ये किंवा भारतामध्ये कुठेही संदल असला, उरूस कार्यक्रम साजरा असतो तेव्हा आमची पूर्ण जमात जाऊन ते उरुसाच्या कार्यक्रमाला पार पाडतो आणि हाजीर राहतो.
हजीर.
आता इथे चा चार दिवस आमचा मुक्काम असणार. मुजावर फॅमिली आणि सर्व इतर समाजाचे लोक एकत्र होऊन दर्गाचे उरूस साजरा करतात. आता जे उरूस जे चालू आहे, सातशे सातवा उरूस चालू आहे,
म्हणजे टोटल ह्या दर्ग्याला सातशे सात वर्ष पूर्ण झाले ह्या बाबाच्या उरसाला.
पूर्ण झाले.
इथं काही वा- वाटतंय का जातीभेद असं तुम्हाला काय?
काही जातीभेद नाही, सर्व धर्मा एक समान असतो. हिंदू मुस्लिम सर्व मिळून बाबाची दर्शन घेतात आणि चादर फुल चढवतात आणि निघून जातात. आता जात भाव तर इथे काहीच नाही, सर्व एक एकाच गुलदस्त्यामध्ये सर्व फुल आहे.
बाबांच्या दर्शनासाठी ना हिंदू ना मुसलमान, जात भेद, भा- भाईचारा इथं काही नसतो. आणि मुंगोशी बेलवडे या ठिकाणी एक जंगल आहे, या डोंगरावर बाबांची दर्गा आहे. एक सातशे सात वर्ष या दर्ग्याला झाली आणि सातत्याने मुजावर कुटुंब या दर्ग्याचे सेवेकरी राहिलेले आहेत. रशादभाई आ- आ- आज आपल्यासमोर होते, तसेच आपल्याबरोबर मौलाना सुद्धा होते. यांनी सुद्धा सांगितलं, बाबांच्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये माहिती दिली. मी लाय राष्ट्र माझा लाईव्हसाठी रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.